गंगाराम दत्ताराम चव्हाण, मुक्काम पोस्ट, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. मी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवन आधारित पर एक कविता तयार केलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या महाकवीमध्ये ती मी प्रसारित करत आहे. गरिबामध्ये गरीब घरचा जन्मला एक हिरा, आहो जन्मला एक हिरा, नाव तयांचे कर्मवीर अण्णा, ऐका हो साऱ्या जना. नाव तयांचे कर्मवीर अण्णा, ऐका हो साऱ्या जना. नाही होणार असा कुणी, नाही झालाच असा कुणी, गरीबाचा धनी, गरीबाचा धनी जिरहजी. सर्व जाती अन धर्माची जमा करुनी मुले, अहो जमा करुनी मुले, कर्मवीरांनी त्या मुलांना स्वावलंबी बनविले, कर्मवीरांनी त्या मुलांना स्वावलंबी बनविले. नाही होणार असा कुणी, नाही झालाच असा कोणी, गरीबाचा धनी, गरीबाचा धनी जी. गरिबामध्ये गरीब घरचा जन्मला एक हिरा, अहो जन्मला एक हिरा, नाव तयांचे कर्मवीर अण्णा, ऐका हो साऱ्या जना, ऐका हो साऱ्या जना. गरिबांसाठी शाळा काढून लाविला ज्ञानाचा दिवा, अहो लाविला ज्ञानाचा दिवा, ह्या धरतीवर अमर झाले कर्मवीर अण्णा, कर्मवीर अण्णा. नाही होणार असा कुणी, नाही झालाच असा कुणी, गरीबाचा धनी, गरीबाचा धनी जी. गरिबामध्ये गरीब घरचा जन्मला एक हिरा, अहो जन्मला एक हिरा, नाव तयांचे कर्मवीर अण्णा, ऐका हो साऱ्या जना, ऐका हो साऱ्या जना. शिक्षण सम्राट पद्मभूषण गरिबांचे आगर, अहो गरिबांचे आगर, दीनदयाळू शिक्षण महर्षी माझा कर्मवीर. नाही होणार असा कुणी, नाही झालाच असा कोणी, गरीबाचा धनी, गरीबाचा धनी जिरजी. गरिबामध्ये गरीब घरचा जन्मला एक हिरा, अहो जन्मला एक हिरा, नाव तयांचे कर्मवीर अण्णा, ऐका हो साऱ्या जना, ऐका हो साऱ्या जना, ऐका हो साऱ्या जना.